अखेर परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा काल बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता दाखल करण्यात आला, अशी माहिती आज गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. काल दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी परळी येथे मुस्लिम समाज बांधव आक्रमक होऊन आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी सकल मुस्लिम समाजाकडून परळी पोलीस ठाण्यासमोर सकाळी बारा वाजल्यापासून मुस्लिम समाजाने ठिय्या मांडून बसला होता. अखेर दहा तासानंतर सय्यद साजिद इब्राहिम यांच्या फिर्यादीवरून रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान आमदार नितेश राणे यांच्यावर भारतीय न्यायसंहिता बी एन एस प्रमाणे कलम तीनशे दोन, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे त्रेपन्न दोन परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी श्रीरामपूर अहमदनगर या ठिकाणी सकल हिंदू समाज आयोजित एका मोर्चामध्ये आमदार नितेश राणे यांनी आपल्या भाषणात मुस्लिम समाजाला टार्गेट करत शिवीगाळ केली, तसेच धमकी दिली आहे आणि मस्जिदों में आकर चुन चुन कर मारेंगे यामुळे मुस्लिम समाजात मोठा रोष निर्माण झाला असून समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून नेहमी जातीय धार्मिक तेढ वाढेल अशी प्रक्षोभक वेताल वक्तव्य जाणून बुजून केल्याचा आरोप मुस्लिम समाज बांधवांनी केला. त्यामुळे न्यायाच्या दृष्टीने आमदार नितेश राणेवर भारतीय न्याय संहिता बी एन एस प्रमाणे गुन्हा परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आला आहे. याचा पुढील तपास परळी पोलीस करत आहेत.